वाठार किरोली जिल्हा परिषद गटासाठी काँग्रेसच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केलेत, काय सांगाल आपण याबाबत?
वाठार किरोली जिल्हा परिषद गट हा महिला राखीवसाठी असल्याने माझी पत्नी सौ प्रतिभा भोसले यांना जिल्हा परिषद गटासाठी नियुक्त केलेला आहे. <clears throat> तसेच या ठिकाणी वाठार किरोली गणामधून सो उजले बंडलकर वैशाली बंडलकर यांना या ठिकाणी नियुक्त केलेला आहे. आणि आर्वी पंचायत समिती गण खुला असल्याने उदय जाधव यांना या ठिकाणी आम्ही नियुक्त केलेला आहे. या ठिकाणी काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे. मला वाटतं एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून मी राजकीय दृष्ट्या सक्रिय झालो, त्या दिवसापासून म्हणजे त्या अगोदरपासून एकोणीसशे त्र्याण्णवपासून राष्ट्रीय काँग्रेसचा हा बालेकिल्ला कायम अभेद्य आहे. पूर्ण तालुक्यातील सत्ता गेली, परंतु राष्ट्रीय काँग्रेसची वाठार किरोली जिल्हा परिषद गटामधली कधीही सत्ता गेली नाही. या ठिकाणी मी गेली तीस वर्ष काँग्रेसच्या माध्यमातून, आजही काँग्रेस, कालही काँग्रेस, कायम काँग्रेस. राज्याची आघाडी झाल्यामुळं आदरणीय आम माझे आमदार बाळासाहेब पाटील यांच्याबरोबर आघाडीतून या ठिकाणी त्यांच्याबरोबर होतो. आजही काँग्रेस बरोबर आहे, कालही होतो. आणि काँग्रेसचं या ठिकाणी प्राबल्य अतिशय आमच्या गटामध्ये जबरदस्त आहे. सगळ्याला नव्या जुन्या जे काही काँग्रेसपासून दुरावलेली मंडळी आहे त्या सर्वांना एकत्र करणार आणि सगळ्यांना या ठिकाणी एकत्र करून अतिशय ताकदीनं वाठार किरोली जिल्हा परिषद गट काँग्रेसच्या झेंड्याखाली लढवणार आणि जिंकणार.
वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये आमचे मित्र महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय जितेंद्र भोसले यांच्या सुविद्य पत्नी सौ प्रतिभा जितेंद्र भोसले यांना काँग्रेस पक्षानं अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर आर्वी पंचायत समिती गणामध्ये उदय जाधव या तरुण नौक्या कार्यकर्त्याला, काँग्रेसच्या कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे आणि वाठार किरोली जी पंचायत समिती गणामध्ये वैशाली भंडरकर यांना संधी दिलेली आहे. आता या ठिकाणी मला काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून सांगायला आनंद वाटतो की यापूर्वी देखील कोरेगाव तालुका पंचायत समितीमध्ये प्रतिभा वहिनीने अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि जो फॉलोअप घ्यायचा असतो, लोकांनी आपल्याला निवडून दिल्यानंतर त्यांच्या आशा आणि अपा अपेक्षा कशा पूर्ण करायच्या, सतत माणसामध्ये राहणारा हा जितेंद्र भोसले हा एक युवा नेता आहे. त्यामुळं बालेकिल्ला हा पूर्वीपासून शंकरराव जगताप स्वर्गीय आमदार, काँग्रेसचे आमचे नेते, त्यांनी या मतदारसंघाला हे काँग्रेसचं बाळकडू दिलेलं आहे. त्यामुळे इथला मतदार अजूनही काँग्रेसच्या चिन्हाची वाट बघत होता, परंतु आता राजकारणात या ज्या कोलांट्या उड्या चालल्या आहेत त्यामुळं राजकारणाची झालेली पडझड पाहता आता वाठार किरोली जिल्हा परिषद गटावर काँग्रेसची सत्ता निर्विवाद येणार याच्याबाबत कुठलीही शंका नाही आणि आम्ही सर्व का कार्यकर्ते ताकदीनं प्रतिभा वहिनी आणि खालचे दोन उमेदवार निवडून आणणार याबद्दल शंका नाही.
निश्चित आज जितू सरपंच यांचं सुयोग्य पत्नी यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आलं. तर मी सर्वांना एवढं सांगू इच्छितो की काँग्रेस हे ब- पूर्वीपासून वाठार किरोली गट हे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि ते जोपर्यंत सर्व अ, यशवंतराव चव्हाण साहेबाचे कार्यकर्ते आहेत, त्या विचारानं चालणारे आहेत, तर ते शंभर टक्के आम्ही काँग्रेसचाच बालक बालेकिल्ला आम्ही ठेवू हे सांगू इच्छितो.